नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बघणार आपण ई पीक पाहणी कशी करायची. चला मग, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आता गोष्टी केली की सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. आनंदाची बातमी अशी आहे की आता लवकरच शेतकऱ्यांचे नुकसान झाले, बहुतेक प्रमाणात जास्त नुकसान झाले, पाऊस वारे जास्त चालू होते, त्या पिकाचे नुकसान झालेले आहे. त्याचा फायदा असा होणार आहे की आपल्याला ई पीक पाहणी करून घेणे. ई पीक पाहणी फायदा असा होणार आहे की आपले ज्या कापसाचं, ऊसाचं किंवा बाजरी, ज्वारी, सोयाबीन प्रत्येक पिकात जे नुकसान होईल ई पीक पाहणीनंतर आपण भरू शकता. 1 रुपयात ई पीक पाहणी करून घेणे म्हणजे आपल्या प्ले स्टोअरवर जायचं, तिथे सर्च करायचं ई पीक पाहणी ॲप. एवढं आल्याच नंतर ते ॲप डाउनलोड करून घ्यायचं. त्याच्यामध्ये डॉक्युमेंट जे ते सांगितलं तसे सप्लाय करून घ्यायचं. जसे सांगितलं प्रोसेसप्रमाणे आपलं करून घ्यायचं, अलाव करीत चालायचं. ज्यांनी सांगितलं तसं ई पीक पाहणी करून घेणे. शेतकऱ्याला फायदा असा होणार आहे की जवळपास म्हणजे नुकसान जे झालेलं आहे ते ई पीक पाहणीमुळे सरकारला कळेल आणि सरकार कळल्यानंतर आपल्याला अनुदान मिळणार आहे, ही नुकसान भरपाई मिळणार आहे. या संदर्भात डिटेल व्हिडिओ होता. असे व्हिडिओ पाहिजे माझ्या लाईक करा, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा.